दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उजनी धरणाचं पाणलोट क्षेत्र असलेल्या पुणे जिल्ह्यातील भीमा खोऱ्यात सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळं भीमा खोऱ्यातील अनेक धरणं आता ओव्हरफ्लो झाल्यामुळं दौंड येथील विसर्गामध्ये मोठी वाढ झाली आहे. दौंड येथून शनिवारी सायंकाळी 26,000 क्युसेक्स विसर्ग उजनी धरणात मिसळत असल्यानं आता पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनी धरणाचे 16 दरवाजे उघडून 15,000 क्युसेक विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. भीमा खोऱ्यात गेल्या 2 दिवसापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे उजनी पाणलोट क्षेत्र असलेल्या भीमा खोऱ्यातील धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालाय. उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरत आल्यानं उजनीची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनी व्यवस्थापन प्रयत्न करत आहे. उजनी धरणाची क्षमता 111% असून सध्या उजनी 95.59 टक्क्यांवरती पाणी पातळी स्थिर ठेवण्यात आली आहे. सध्या वीज निर्मिती केंद्रातून 1600 क्युसेक, उजनी मुख्य कालव्यातून 1100 क्युसेक आणि भीमा सीना जोड कालवा 400 क्युसेक, सीमा माढा 180 तर दहिगाव उपसा सिंचन योजनेतून 80 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.